नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फार भयानक अशी बातमी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, ही बातमी सध्या आपल्याला सोशल मीडियावरती खूप व्हायरल पाहायला मिळत आहे. जर तुम्ही मालिका क्षेत्राशी निगडीत आहात, म्हणजेच तुम्ही मालिका पाहत असाल तर तुम्हाला ही बातमी अगोदर देखील मिळाली असेल. तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच की प्रेम या मालिकेमधील एक ॲक्टर मालिका सोडत आहे. तर मित्रांनो, ती ॲक्टर कोण आहे आणि कधी सोडणार आहे मालिका, आपण व्हिडिओमध्ये पुढे माहिती घेणार आहोत, जेणेकरून तुम्ही मालिका क्षेत्राशी अपडेट राहाल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात वेळ न वाया घालवता. तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच की प्रेम या मालिकेचे 200च्या आसपास Episode झालेले आहेत आणि मालिका प्रचंड फेमस देखील आहे. तर मित्रांनो, या मालिकेमधील एक ॲक्टर म्हणजेच काव्या. तर मित्रांनो, काव्या आता आपल्याला मालिकेमध्ये काही एपिसोड्समध्ये दिसणार नाहीये, कारण काव्या आता तिच्या नवीन चित्रपटाच्या शूटिंगसाठी बाहेर या ठिकाणी शूटसाठी जातीये, म्हणजेच या ठिकाणी परदेशी ती शूटसाठी जाते मित्रांनो. आणि याच गोष्टीमुळे काव्या आपल्याला काही काळ मालिकेमध्ये दिसणार नाहीये असं तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंट्सवरनं क्लिअर केलेलं आहे. तर मित्रांनो, आता काव्या दिसणार नाहीये तर तुम्ही काव्याला किती मिस करणार हे पाहणं देखील इंटरेस्टिंग असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मालिकेत नवीन काव्या पाहायला आवडेल का याविषयी देखील तुम्ही कमेंट करायला विसरू नका. तर आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, जेणेकरून तुम्ही मालिका क्षेत्राशी अपडेट राहाल. धन्यवाद मित्रांनो.